साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे कांदे भरलेले ट्रॅक्टर ट्रॉलीसह विहिरीत पडल्याने ट्रॅक्टरवर खेळत असलेल्या तीन बालिका या देखील विहिरीत पडल्या. त्यापैकी एका बालिकेला वाचवण्यात यश आले असून दोन बालिकांना शोधण्यासाठी रात्री उशिरापर्यंत शोधकार्य सुरू होतं. घटनेची माहिती मिळताच साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी व त्यांचे पथक घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. गावकऱ्यांच्या मदतीने पोलीस प्रशासनाने बेपत्ता बालिकांचा शोध घेण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले. रविवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास साक्री येथील पट्टीचे पोहणारे धर्मा मालचे या तरुणाने एका बालिकेचे शव बाहेर काढले. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गणेशपूर गावाचे माजी पोलीस पाटील प्रकाश मराठे यांच्या गावाशेजारील शेतातील चाळीतील कांदा ट्रॅक्टरच्या ट्रॉली भरण्याचे काम सुरू होते. काम करणाऱ्या मजुरांची काही मुले ट्रॅक्टरवर खेळत होते. खेळताना अचानकपणे ट्रॅक्टर सुरू झाले व काही अंतरावर असलेल्या विना कठड्याच्या साधारणतः साठ फूट खोल पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पाच वर्षापेक्षा कमी वयाच्या चिमुकलींसह कांद्याने भरलेले ट्रॅक्टर ट्रॉली कोसळले. खुशी दाजू ठाकरे वय तीन वर्ष, रितिका संदीप गायकवाड वय तीन वर्ष हे खोल विहिरीत पडल्याने पाण्यात बेपत्ता झाले. तर परी संदीप गायकवाड या दोन वर्षीय चिमुकलीला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आले. मात्र पाच तासापासून ट्रॅक्टरसोबत पाण्यात गेलेल्या बालिकांचा अजून तपास न लागल्याने हळहळ व्यक्त होत आहे. बेपत्ता बालिकांचा शोध घेण्यासाठी साठ फुटापर्यंत असलेले पाणी पंपाच्या साहाय्याने उपसण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. मदत कार्यासाठी घटनास्थळी जेसीबी मागवण्यात आले आहे. साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या नेतृत्वात मदत कार्य व शोध कार्य गावकऱ्यांच्या व स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने रात्री उशिरापर्यंत सुरू होते. या ठिकाणी गणेशपूरसह परिसरातील दिघावे, कासारे, छाईल, सायने या गावातील ग्रामस्थांनी मदत कार्यासाठी ते धावून आले.